नमस्कार. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र असलेल्या दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत दक्षता मासिक अंक ऑगस्ट 2025 मधील तपास कथा घात. शंकरने मोटारसायकलला वेग दिला आणि शेताचा रस्ता पकडला. शेताकडे निघालेला असताना अचानक त्याने मोटारसायकल थांबवली. बाजूला कोणाच्या तरी शेताच्या कडेला एक व्यक्ती पडलेली होती. शंकर गाडीवरून उतरला आणि सावधपणे त्या व्यक्तीजवळ पोहोचला. त्या व्यक्तीची अवस्था बघून तो जागीच थबकला. त्याने पोलीस पाटलांना फोन लावला. पोलीस पाटलांनी लगेच लातूर जिल्ह्यातील चाकूर पोलीस ठाण्यात त्यांना मिळालेली माहिती सांगितली. प्रकरणाचे गांभीर्य ओळखून ठाण्यात पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत असणारे बालाजी मोहिते तातडीने घटनास्थळाकडे रवाना झाले. वाटेत त्यांनी आपले वरिष्ठ सहाय्यक पोलीस अधीक्षक निकेतन कदम यांना घडलेल्या घटनेसंदर्भात सांगितले. थोड्याच वेळात मोहिते साहेब स्वतः आणि बरोबर असलेले पोलीस अंमलदार दिगंबर पाडिले यांनी घटनास्थळावर पोहोचून निरीक्षण करण्यास सुरुवात केली. शेताच्या बांधाला पडलेली व्यक्ती मृत पावली होती. तिच्या डोक्यात अवजड वस्तूच्या आघाताने मृत्यू झाल्याचे स्पष्ट दिसत होते. मात्र ज्याने डोक्यात आघात केला होता ती वस्तू मात्र कुठे दिसत नव्हती. प्रेताच्या भोवती लाल रंगाची पावडर पडलेली होती. मोहिते साहेबांनी बोटाने ती उचलली आणि तिचा वास घेतला तेव्हा ती लाल रंगाची पावडर म्हणजे लाल मिरची पावडर असल्याचे आढळले. मोहिते साहेबांनी आता गर्दीकडे आपला मोर्चा वळवला. या व्यक्तीला कोणी ओळखते का इथे? उपस्थित गर्दीकडे बघत साहेबांनी विचारणा केली, पण तिथे असलेल्या लोकांपैकी कोणीही त्या व्यक्तीला ओळखत नव्हते. त्यांनी ओळख पटवण्यासाठी मृतदेहाची तपासणी सुरू केली. मात्र मृताचे पाकिट आणि मोबाईल दोन्ही गायब होते. दरम्यानच्या काळात सहाय्यक पोलीस अधीक्षक निकेतन कदम हे घटनास्थळी दाखल झाले. इतक्यात काही अंतरावरून पोलीस अंमलदार रायबोले यांची हाक ऐकू आली आणि ते सावध झाले. साहेब, इथे काही सापडलं बघा, रायबोले जमिनीकडे बोट दाखवत म्हणाले. त्यांच्यापासून हातभर अंतरावर एक लोखंडी रॉड पडलेला होता. त्याला रक्त लागलेले होते. ज्या हत्याराने खून झाला ते हत्यार हेच असणार हे कदम साहेबांनी ओळखले. त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिला. घटनास्थळावरून लोखंडी रॉड, दोरी हस्तगत करण्यात आली. कदम साहेबांनी लोकल व्हॉट्सअप ग्रुपवर मैताचा फोटो ओळखीसाठी पाठवला. त्याचा फायदा होऊन मैताची ओळख पटली आणि तपासाला खऱ्या अर्थाने वेग आला. मयत व्यक्तीचे नाव शेखर होते आणि त्याच्या वडिलांनी त्याची ओळख पटवली होती. शेखरच्या वडिलांना शांत करून आता पुढची माहिती मिळवण्याचे काम पोलिसांनी सुरू केले. शेखरचे कोणाशी वाद असे नव्हते आणि त्याच्या वडिलांनी कोणावर संशय देखील नव्हता असे सांगितले. पोलिसांनी सुमन म्हणजे शेखरची पत्नी हिच्याकडे शेखरचे बाहेर कोणाशी संबंध आहेत का याबद्दल विचारणा केली. त्यावेळी रुक्साना नावाच्या एका बाईशी त्याचे संबंध असल्याचे पोलिसांना समजले.
मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी रुखसानाविषयीची माहिती गोळा करायला सुरुवात केली. रुखसानाबद्दल शेजाऱ्यांचे मत काही फारसे चांगले दिसले नाही. ती वेश्या व्यवसाय करते अशी कुजबूल देखील पोलिसांच्या कानावर पडली. एकूणच सगळी माहिती गोळा करून पोलिसांनी आता थेट तिच्या घराकडे मोर्चा वळवला. त्यावेळी रुखसानाने शेखर तिला अडल्या नडल्याला मदत करत असल्याचे सांगितले. आडीनडीला मदत करायला काही रात्रीच वेळ मिळतो का त्याला? कदम साहेबांनी तिरकसपणे विचारले. तुमच्यापासून काय लपवायचे साहेब, तो येतो कधी कधी रात्री आणि सकाळी जातो. मान खाली घालत रुखसाना पुटपुटली. काल किती वाजता आला होता? साहेब, 2 दिवस झाले तो इकडे आलाच नाही. खरं बोलते आहेस ना? फोन तरी आला असेलच की त्याचा. नाही साहेब. तुझ्या घरी अजून कोण कोण असतं? कदम साहेबांनी अधिक माहिती मिळवण्यासाठी विचारले. माझी 2 लहान मुलं असतात साहेब, आणि तिसरा मुलगा 15 वर्षाचा आहे. तो त्याच्या मामाकडे असतो. इथून जवळच घर आहे त्याचं. हे उत्तर ऐकून कदम साहेबांनी इशारा केला आणि पोलीस बाहेर पडले. त्यानंतर साहेबांनी पोलीस अंमलदार मोहिते आणि रायबोले यांच्यावर तिच्या मुलाची माहिती काढण्याची आणि पोलीस अंमलदार पाडिले यांच्यावर शेखर आणि रुखसानाचे मोबाईल कॉल रेकॉर्ड्स मिळवण्याची जबाबदारी सोपवली. पोलिसांनी तपासादरम्यान शेखरच्या बँकेत भेट देऊन त्याच्या व्यवहारांची माहिती घेतली. शेखर आणि रुखसाना या दोघांच्या कॉल डिटेल्सवरून दोघेही घटनेच्या रात्री एकमेकांच्या संपर्कात होते. मुख्य म्हणजे शेखरने शेवटचा फोन रुखसानाला केलेला होता. ज्या ठिकाणी खून झाला त्या ठिकाणी शेखरच्या मोबाईलसोबत रुखसानाच्या मोबाईलचे लोकेशन दिसत होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेखरच्या मावस भावाने रुखसानाला त्या रात्री शेखरच्या गाडीवर बसून जाताना बघितले होते. कदम साहेबांनी तपासाला अधिक वेग दिला आणि थोड्याच वेळात पोलिसांचा ताफा रुखसानाच्या दारात येऊन थडकला. पोलिसांनी तिच्या घरात तपास कामाला सुरुवात केली. साहेब, हे 2 मोबाईल इथं घरात सापडले. यातला एक शेखरचा आहे. रुखसाना, त्या रात्री तू शेखर बरोबर होतीस याचा साक्षीदार आमच्याकडे आहे. त्याच रात्री शेखरच्या खात्यातून ATM मधून पैसे काढले गेले होते आणि त्याचा CCTV video देखील आमच्याकडे आहे. त्यात तू स्पष्ट दिसत आहेस. तू अजूनही गप्प बसणार आहेस का? कठोर आवाजात कदम साहेब म्हणाले आणि त्यांच्या प्रत्येक वाक्याबरोबर रुखसानाच्या चेहऱ्याचा रंग उतरत गेला. साहेब, काय करणार होते मी? राक्षस होता तो. आधी मला प्रेमात पाडले आणि नंतर माझा बाजार मांडला. मला वेश्या बनवली आणि माझी कमाई खाणारा दलाल बनला. हा नालायक माणूस रात्री बेरात्री कधीही गाडीवर बसायचा आणि आडबाजूला शेतात रानात गिरायकांच्या ताब्यात द्यायचा. आलेल्या पैशातले 50-100 रुपये हातावर टेकवायचा आणि बाकीचे स्वतः ठेवायचा. मला सोड म्हटलं तर सोडायला पण नकार देत होता. म्हणूनच त्याचा खून केला. या धंद्याच्या कामात माझी आणि अशरफची ओळख झाली. जीव टाकतो साहेब तो माझ्यावर. त्यानेच मला सुचवलं की शेखरला कायमचा नाहीसा करणं हाच एक उपाय आहे. मग आम्ही नीट बेदाखला आणि अशरफच्या एका मित्राला मदतीला घेतले. अशरफने ग्राहक बनून शेखरला फोन केला आणि तो मूर्ख शेखर स्वतः मला घेऊन या आडबाजूला आला. अशरफ आणि त्याचा मित्र कपिल तयारीत होतेच. मी लपून आणलेली तिखटाची पूड शेखरच्या डोळ्यात भिरकावली आणि त्याला पार आंधळे केलं. जवळच रस्त्याचं काम चालू आहे. तेथून येताना अशरफ एक जाड सळी घेऊन आला होता. तीच त्याने शेखरच्या डोक्यात घातली आणि एका फटक्यात खेळ खलास. मग त्याला गळ्यात दोरी बांधून ओढला. मग शेखरच्या कार्डचा पासवर्ड माहीत होता. तिथून आम्ही ATMवर गेलो, 80,000 रुपये काढले आणि आपापल्या घराची वाट पकडली. पोलिसांनी तिच्याकडून अशरफ व कपिलचा पत्ता हस्तगत केला. पोलिसांनी त्या तिघांना अटक करून माननीय न्यायालयात तीनही आरोपींविरोधात दोषारोपपत्र दाखल केले. माननीय न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकून तसेच समोर आलेले सर्व साक्षी पुरावे ग्राह्य धरत तिघांनाही दोषी ठरवले. माननीय न्यायालयाने तीनही आरोपींना भारतीय दंडविधान कलम 302, 201, 120 ब व 34 अन्वये आजन्म सश्रम कारावास व 10,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणाचा तपास लातूर जिल्ह्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री निकेतन कदम, चाकूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालाजी मोहिते, पोलीस अंमलदार दिगंबर पाडिले, साहेबराव हाके यांनी अत्यंत कौशल्याने आणि चिकाटीने पूर्ण केला आहे. अशाच उत्कृष्ट तपासकथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.